Hello guys, कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेत असाल. तर असेच मजेत राहा आणि आनंदात राहा. मैत्रिणी, आपल्या सर्वांच्या घरी बाप्पांचे आगमन झालेलं आहे आणि आता गौरीच्या आगमनाची तयारी सुरू झालेली आहे. तर आज मी तुम्हाला काहीतरी वेगळं शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ते काय आहे, तर तुम्ही माझ्या आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आज आपण काहीतरी नवीन शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला हे गौरी गणपती विशेषमध्ये हे झुम्मर कसं बनवायचं ते शिकवणार आहोत. तर तुम्ही माझ्या आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागत आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर मग बघूया या झुम्मर बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागत आहे. हे बघा, इथे असे हे मोठे मोती घेतलेले आहे मी. हे डिझाईनवाले मोती आहे. हे आपण प्लेन मोती आहे लाल कलरचे. हे रिंग आहे गोल्डन कलरची रिंग. हे आपल्याला झुम्मर बनवण्यासाठी हे घंटा पाहिजे, ते घंटी आहे. आणि हे एक लटकन आहे लाल कलरचा. हा एक पॉमपॉम आहे, माझ्याकडे कलरफुल होता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कलर घेऊ शकतात. आणि हे असे टोप आहे. मग सुई आणि इथे मी पहिले लोकर घेतलेला आहे, नंतर आपण हे कॉटनच्या धागाने बनवायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी कॉटनचा धागा आणि कात्री. तर पहिले मी इथे सुईमध्ये लोकर घेतलेली आहे आणि हा लाल कलरचा लटकन घेतलेला आहे. तर आपल्याला पहिले इथे शेवटी हे लटकनला इथे गाठ मारून घ्यायची आहे, 2-3 अशी गाठ मारून घ्यायची. माझ्याकडे लाल कलरचा लटकन होता म्हणून इथे मी लाल कलरचा लटकन आणि लोकर पण लाल कलरची घेतली आहे आणि छोटे मोती पण लाल कलरचे घेतलेले आहे. आणि धाग्यामध्ये आता आपल्याला हा एक पांढरा कलरचा मोती घ्यायचा आहे, मग नंतर एक लाल कलरचा मोती, परत एक पांढरा मोती, परत एक लाल मोती. आणि आता आपल्याला मध्ये आपल्याला हे पॉमपॉम घ्यायचं आहे म्हणून हे पहिले गोल्डन कलरची टोप घेतलेले, नंतर एक पॉमपॉम आणि परत एक परत एक आपल्याला हे टोप घ्यायचं आहे.
अशा परत धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मोती घ्यायचा आहे, एक पांढरा मोती, एक लाल मोती, एक पांढरा मोती. आणि आता आपल्याला हे जे बेल आहे त्याच्या मधोमध आपल्याला सुई खालून असे वर काढायची आहे. अशा रीते पहिले आपला मधला बेस तयार करणार आहोत. आणि आता धाग्यामध्ये आपल्याला पहिले एक पांढरा मोती आणि एक लाल मोती घ्यायचा आहे. असं नीट व्यवस्थित आपण खेचून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे लाल मोती सोडून द्यायचं आहे आणि हा पांढरा मोती आणि खालच्या जो आपण जे मोती आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई खालून घेऊन घ्यायची आहे. हे बघा, परत हे पांढरा, लाल, पांढरा, हे सर्व मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे खालच्या मोतीपर्यंत आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढली आणि आता हा लटकन आहे तिथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अशा रीते आपला हे झुम्मरच्या मधला बेस तयार झालेला आहे. आता त्याच्या आजूबाजू आपल्याला कसं करायचं ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर आता मी इथे कॉटनचा धागा घेतलेला आहे आणि सुरुवातीला आपल्याला एक पांढरा लाल मोती घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला धाग्याला शेवटी गाठ मारायची आहे. आणि परत एक मोती घेतला आणि त्याच्यामधूनच आपल्याला सुई बाहेर काढायची, म्हणजे हे नीट व्यवस्थित घट्ट बसून जाईल. आता धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मोती घ्यायचा आहे, नंतर एक लाल मोती घ्यायचा आहे आणि हे जे रिंग मी तुम्हाला दाखवलेली होती ते रिंग घ्यायची. इथे रिंगला छिद्र आहे, त्या छिद्रामधून आपल्याला पहिले सुई बाहेर काढायची आणि मध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि परत वरच्या दिशेने पण आपल्याला एक छिद्र दिसत आहे, तिथून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मोती घ्यायचे आणि परत एक पांढरा मोती आणि एक लाल मोती.
तर असे आपले हे असे बाहेरचे लटकन आपल्याला तयार करायचे आहे. आणि आता इथे आपल्याला हे जे आपल्या घंटी आहे त्याच्या जे इथे होल आहे तिथून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा रीते आणि इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. हे नीट व्यवस्थित पक्कं धरायचं आहे आणि नंतर आपल्याला गाठ मारायची आहे. हे बघा अशा रीते 2-4 गाठ मारली की व्यवस्थित पक्कं आणि हे लाल मोती एकदम असं सरळ वरती यायला पाहिजे. आणि परत इथून आपण अशी गाठ मारून घ्यायची आणि राहिलेला धागा कट करून घ्यायचा. तर इथे आपण मधला बेस तयार केला आणि एक इकडच्या साईडचा तयार केला. आता परत आपल्याला इथे 1 1 2 आणि 3 असे 3 वेळास परत ही स्टेप आपल्याला रिपीट करून हे झुम्मर पूर्ण तयार करायचं आहे. तर ते मी करून घेते. तर मैत्रिणींनो हे बघा आपला झुम्मर इथे तयार झाला. पहिले मी तुम्हाला मधला बेस करून दाखवलं, नंतर हे एक स्टेप केली आणि नंतर ही स्टेप मी इथे 3 वेळास रिपीट केली. तर आपला हे असे हे झुम्मर तयार झाले. हे बघा, बघितले ना किती सुंदर झुम्मर तयार झाले आपले. तर अगदी 10 मिनिटात हे झुम्मर तुम्ही तयार करू शकता. तर तुम्ही करताय ना, तुमच्याकडे गौरीच्या आगमनाची तयारी सुरू आहे, तर अगदी 10 मिनिटात असे छानसे झुम्मर, सुंदर झुम्मर तुम्ही बनवू शकतात. आणि तसेच तुम्ही याला आपण डेकोरेशनसाठी पण उपयोगात आणू शकता. तर मैत्रिणींनो बघितलं तुम्ही हे झुम्मर किती छान सुंदर दिसत आहे. तर तुम्ही पण नक्की कराल ना, अगदी 10 मिनिटात होतात हे झुम्मर. तर तुम्हाला माझ्या आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.